पुसद येथील बहुचर्चित भाग्यश्री धाईस्कर मृत्यू प्रकरणात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मीनल बिरबल पवार भेलोंडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. सुमारे एक वर्षापूर्वी उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे एका 22 वर्षीय तरुणी आईचा डॉक्टराच्या हलगर्जीपणामुळे व निष्काळजीपणामुळे व चुकीच्या पद्धतीने सीझर केल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेत सुमारे एक वर्षानंतर यवतमाळ येथील वैद्यकीय समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुसद येथील उपजिल्हा रुग्णालय येथील महिला वैद्यकीय अधीक्षक यांच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 18 मार्च 2024 रोजीच्या सायंकाळी 5 ते 6 वाजताच्या सुमारास सावरगाव गोरे, तालुका पुसद येथील प्रदीप शिवाजी धाईस्कर, वय 30 वर्ष व मोहा येथील शालिनी राजू राऊत यांनी भाग्यश्री प्रदीप धाईस्कर, वय अंदाजे 22 वर्ष, हिला प्रसूतीकरिता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणले होते. त्यावेळी तेथील काही नर्सने पती प्रदीप व आई शालिनी यांना सांगितले की प्रसूतीकरिता आणलेल्या भाग्यश्रीला यवतमाळ येथे सीझरकरिता घेऊन जा. त्यावेळी पती प्रदीप हा त्याची पत्नी भाग्यश्रीला यवतमाळ येथील खाजगी दवाखान्यात घेऊन जाण्याकरिता तयारही होता. परंतु घटनेतील आरोपी डॉक्टर मीनल बिरबल पवार भेलोंडे तिथे आल्यात व पती प्रदीप यास सांगितले की माझे दवाखान्यात सीझर केले तर तुम्हाला 50,000 रुपये खर्च लागेल व सरकारी दवाखान्यात सीझर केले तर तुम्हाला 20,000 रुपये लागतील. मी सीझर करून देण्यास तयार आहे. यावेळी भाग्यश्रीची आई शालिनी राऊत यांनी सीझरपूर्वी 5,000 रुपये डॉक्टर मिनल पवार यांना दिले. दिनांक 18 मार्च 2024 रोजीच्या सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान भाग्यश्रीचे सीझर केले. तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला. सीझर नंतर लगेच 5 ते 10 मिनिटांनी भाग्यश्रीला बेडवर आणून टाकले. त्यावेळी ती शुद्धीवर होती. सुमारे एक तासाच्या अंतराने भाग्यश्रीला अतिरक्तस्राव सुरू झाला. यावेळी पती व आईमार्फत डॉक्टर मीनल पवार भेलोंडे व तेथील उपस्थित नर्सला सुद्धा याबाबत माहिती देऊन विनवणी केली, परंतु कोणीही अतिरक्तस्राव सुरू असलेल्या भाग्यश्रीला बघायला आले नाही. उशिरा रात्री 11 वाजता आलेल्या डॉक्टर मिनल बिरबल पवार भेलोंडे यांनी अतिरक्तस्राव झालेल्या भाग्यश्रीची परिस्थिती पाहिल्यानंतर उडवाउडवीची उत्तर देऊन कोणताही उपचार न करता प्रदीप यास सांगितले की तुमच्या पत्नीला मेडिकेअर हॉस्पिटलला घेऊन जा व आत्ताच भरती करा. यावेळी प्रदीपकडून 20,000 रुपये घेऊन मेडिकेअर हॉस्पिटलला रेफर केले.
त्या ठिकाणी 60 ते 65 हजार रुपये खर्च आला. तेथील डॉक्टरांनीही पेशंटची तब्येत क्रिटिकल असून तुम्ही आत्ताच यवतमाळ येथे घेऊन जा असे म्हटले. परंतु या दरम्यान अतिरक्तस्राव झालेल्या भाग्यश्री प्रदीप धाईस्कर हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतक भाग्यश्रीचा पती प्रदीप धाईस्कर याने डॉक्टर मीनल बिरबल पवार भेलोंडे यांनी उपचारामध्ये केलेल्या हलगर्जीपणामुळे व निष्काळजीपणामुळे व चुकीच्या पद्धतीने सीझर केल्याने भाग्यश्रीचा मृत्यू झाला आहे. अशा प्रकारच्या आशयाखाली पुसद शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारी अन्वये मर्ग दाखल करण्यात आला होता. या दरम्यान मृतक भाग्यश्रीचे यवतमाळ येथे शवविच्छेदन करण्यात आले. अंदाजे एक महिन्यापूर्वी यवतमाळ येथून वैद्यकीय समितीचा अहवाल पुसद शहर पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाला. या दरम्यान शहर पोलीस स्टेशन मार्फत घटनेचा कसून तपास करण्यात आला. अखेर 20 मार्च 2025 रोजी यवतमाळ येथील वैद्यकीय समितीच्या अहवालान्वये पुसद उपजिल्हा रुग्णालय येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिनल बिरबल पवार भेलोंडे यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक 177/2025, भारतीय दंडविधानाची कलम 304 अ अन्वये पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे हे करीत आहे.
मागील वर्षी दिनांक 19 मार्च 2024 रोजी एक महिला भाग्यश्री धाईस्कर ही सावरगाव गोरे इथली महिला होती. ती प्रेग्नंट असल्याने तिला <clears throat> सामान्य रुग्णालय पुसद या ठिकाणी भरती करण्यात आलेले होते. परंतु तिचा डिलिव्हरीच्या दरम्यानमध्ये तिचा मृत्यू घडून आलेला होता. तिच्या पती प्रदीप शिवाजी धाईस्कर याने एलिगेशन केले, तेव्हा मोठा जमाव पण जमलेला होता. त्यावेळेस त्याने एलिगेशन केले होते की <clears throat> doctor Minal Bhelonde हिच्या निष्काळजीपणाने आणि बेजबाबदारपणाने त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्याच्या पत्नीचा मृत्यू झाल्यावर त्याने असं वक्तव्य केलं होतं. परंतु आम्ही सध्या त्यांनी तक्रार अर्ज घेतलेला होता. सुरुवातीला मर्ग दाखल केला होता. त्याच्यानंतर त्याचा तक्रार अर्ज घेतला. तक्रार अर्ज घेतल्यानंतर शहानिशा केली. त्यानंतर सदर संपूर्ण प्रकरण PM रिपोर्टसह मेडिकल बोर्डकडे पाठवले होते. त्या महिलेचा यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये PM झालेला होता. एकंदरीत सगळे कागदपत्र पाहता त्यानंतर तिकडून जो रिपोर्ट प्राप्त झाला त्या ठिकाणी <clears throat> doctor अधीक्षिका जी आहे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिनल भेलोंडे यांचा निष्काळजीपणा व बेजबाबदारपणा त्यांच्या त्या मेडिकल रिपोर्टच्या ह्याच्यावरून कळून आला. त्यामुळे तिचा मृतकाचा प्रदीप शिवाजी धाईस्कर आणि <clears throat> medical report याच्यावरून कलम अपराध क्रमांक 170/25 कलम 304 ए भादवीचा गुन्हा दाखल केला. हा 1 जुलै 2024च्या अगोदरची घटना असल्यामुळे या प्रकारे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.